नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त सुंदर आणि सोपे भाषण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तिरंगा झळकतो आभाळामध्ये, गौरव वाढतो या मातीतल्या प्रेमामध्ये. शहीदांच्या त्यागाला करूया वंदन, जय हिंद जय भारत हेच आपलं बंधन. सर्व आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि प्रिय मित्र-मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. ती तीच ऐतिहासिक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसची तारीख आहे, ज्या दिवशी आपला भारत देश ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाला होता.
हा दिवस केवळ सण नाही, तर आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण आहे. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, झाशीची राणी लक्ष्मीबाई अशा अनेक थोर नेत्यांनी आपले आयुष्य देशासाठी वाहिले. आपण आज मोकळ्या आकाशाखाली आपल्या अधिकारासह जीवन जगत आहे, त्यामागे त्या शूरवीरांचा त्याग आहे. म्हणूनच हा दिवस आपल्यासाठी गौरवाचा आणि कृतज्ञतेचा आहे.
आपण सर्वांनी ठरवूया की देशभक्ती मनात ठेवू, आपले शिक्षण प्रामाणिकपणे घेऊ, चांगला नागरिक होऊन भारताचे भविष्य उज्ज्वल करू. चला तर मग आपण सारे मिळून हा दिवस गर्वाने आणि अभिमानाने साजरा करू. जय हिंद, जय भारत. तुम्हाला जर हे भाषण आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.